नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. वसईत प्रेम प्रकरणातील संशयावरून माथेफिरू तरुणाने तरुणीच्या डोक्यात लोखंडी पाण्याने वार करून खून केला. ज्यावेळी हा तरुण हल्ला करत होता त्यावेळी ही तरुणी प्रचंड किंचाळत होती, मदतीसाठी याचना करत होती. त्यावेळी तिला मदत करण्याऐवजी लोक बघ्याची भूमिका घेत या घटनेचा व्हिडिओ शूटिंग करत होते. तर काही दिवसांपूर्वी याच आरोपी विरोधात तरुणीने पोलिसात तक्रारही दाखल केली, परंतु तिच्या तक्रारीची पोलिसांनी गंभीर दखल घेतली नाही आणि या आरोपीने अखेर या तरुणीला अत्यंत क्रूरपणे जीव घेतल्यानं महाराष्ट्रात एकच खळबळ उडाली. परंतु या मयत तरुणीच्या मृत्यूला जबाबदार कोण? तुम्ही, आम्ही की पोलीस? पहा TOP NEWS MARATHIचा स्पेशल रिपोर्ट. वसईतील गेवराईपाडा रोडवर घडलं क्रूर हत्याकांड. प्रियकराने प्रेयसीचा पाण्याने वार करून केला खून. काल सकाळी 8 वाजता वसईतील गेवराईपाडा रोडवर घडली घटना. मयत आरतीची लोकांकडे मदतीसाठी याचना. मदत करण्याऐवजी लोकांनी केलं हत्याकांडाचं व्हिडिओ शूट. माणुसकीला काळीमा फासणारी घटना. मयत आरतीची नराधम रोहित विरोधात काही दिवसांपूर्वीच तक्रार. पोलिसांनी तक्रारीची गंभीर दखल घेतलीच नाही. मयत आरतीचा बळी कोणी घेतला? तुम्ही, आम्ही की पोलिसांनी? TOP NEWS MARATHIचा स्पेशल रिपोर्ट. वसईतील गेवराईपाडा रोडवर काल सकाळी 8 वाजण्याच्या सुमारास प्रेम प्रकरणातील संशयावरून माथेफिरू तरुणाने तरुणीच्या डोक्यात भर रस्त्यावर लोखंडी पाण्याचे तब्बल 16 वार करत तिचा खून केला. या व्हिडिओत आपण बघू शकता की ही तरुणी मदतीसाठी किंकाळ्या फोडत होती, मदतीसाठी किंचाळत होती, मदतीसाठी याचना करत होती आणि हा आरोपी तिच्यावर सपासप लोखंडी पाण्याने वार करत होता. लोक तिला मदत करण्याऐवजी दुरूनच या घटनेचं व्हिडिओ चित्रीकरण करत होते. आरती आणि रोहित यादव या दोघांचे गेल्या 6 वर्षांपासून प्रेम संबंध होते. मात्र मयत आरती अन्य मुलाशी बोलत असल्याचा रोहितला संशय होता. यावरून त्या दोघांमध्येही सातत्याने भांडणं होत होती. त्यामुळे रोहित संतापाने खदखदत होता.
AARTI नेहमीप्रमाणे आज सकाळी 8:30च्या सुमारास कामावर जाण्यासाठी निघाली. यावेळी तिच्या मागावरच असलेल्या रोहितने तिला गेवराई पाडा येथील स्टेट बँकेसमोर अडवलं. यावेळी दोघांमध्ये शाब्दिक चकमक झाली. त्यानंतर काही कळायच्या आतच रोहितने सोबत आणलेल्या लोखंडी पाण्याने तिच्या डोक्यावर एका मागोमाग एक घाव घातले आणि या हल्ल्याने AARTI जागीच कोसळली.
पुण्यातल्या सदाशिव पेठेमध्ये वर्षभरापूर्वी देखील अशीच एक घटना घडली होती. एकतर्फी प्रेमातून कोयत्याने एका मुलीवरती भर दिवसा हल्ला करण्याचा प्रयत्न केला गेला. मात्र यामध्ये स्पर्धा परीक्षा करणारा लेशपाल नावाचा एक तरुण मध्ये पडला, त्यामुळे त्या मुलीचे प्राण वाचले होते. खरं तर वसईत जी घटना घडली त्या वसईतल्या घटनेमध्ये एखादा लेशपाल पुढे आला असता तर कदाचित AARTIचे प्राण यामध्ये वाचले असते. पुण्यातल्या घटनेमध्ये आरोपीकडे कोयता होता तरी सुद्धा लेशपालमध्ये आला होता. वसईतल्या घटनेमध्ये पाना होता. खरं तर इतकं मोठं हत्यार नव्हतं, अनेक लोक बघणारे होते, एक लेशपाल नाही असे कित्येक लेशपाल तिथे उभे राहणं गरजेचं होतं, तर AARTIचे प्राण वाचले असते. या संदर्भात सध्या सर्व स्तरातून टीका होतीये. जे लोक तिथे व्हिडिओ काढण्यासाठी ज्यांचे हात सरसावले होते, मात्र AARTIला वाचवण्यासाठी कुणीही पुढे आलं नाही. या सगळ्या घटनेमुळे माणुसकीला काळीमा फासला जातोय हे मात्र नक्की.
8 जूनला रोहितनं भर रस्त्यात AARTIला मारहाण केली होती. तिचा मोबाईलही फोडला होता आणि तिला जीवे मारण्याची धमकी दिली होती. याबाबत AARTIनं आचोळे पोलीस ठाण्यात तक्रारही दाखल केली होती. मृत AARTI यादवच्या कुटुंबियांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी रोहितची आणि तरुणीची ओळख नालासोपाऱ्यात झाली. तब्बल 6 वर्षापासून त्या दोघांमध्ये प्रेमसंबंध होते. AARTIच्या घरच्यांनी आरोपी रोहित आणि AARTIच्या लग्नाला होकारही दिला होता. मात्र AARTIच्या घरच्यांनी होकार देण्यासोबतच एक अटही घातली होती. लग्नापूर्वी रोहितनं स्वतःचं घर घ्यावं अशी अट AARTIच्या कुटुंबियांनी घातली. मात्र रोहितकडे जॉब नसल्यामुळं त्यानं ही अट अमान्य केली आणि त्यानं नात्यासाठी असमर्थता दर्शवली. माझं कुटुंबीय दुसऱ्या मुलीशी लग्न लावून देत आहेत असं सांगूनही रोहितनं AARTIशी नातं तोडलं. 8 जूनला रोहितनं भर रस्त्यात AARTIला मारहाण केली होती. तिचा मोबाईलही फोडला होता आणि तिला जीवे मारण्याची धमकीही दिली होती. याबाबत AARTIनं आचोळे पोलीस ठाण्यात तक्रारही दाखल केली होती. मात्र पोलिसांनी तक्रार दाखल करून घेतली आणि आरोपी रोहितकडून पैसे घेऊन त्याला सोडून दिल्याचा आरोप AARTIची बहीण सानिया हिने केलाय. त्यामुळे रोहित जेवढा दोषी आहे तेवढाच हत्याकांडाच्या वेळी बघ्याची भूमिका घेणारे ते लोक, पैसे घेऊन रोहितला सोडणारे पोलीसही दोषी असल्याचा आरोप सानिया हिने केलाय. वसईत AARTI Yadav हिची नराधम रोहित यादव याने पाण्याने तब्बल 16 वेळा वार करून भर रस्त्यात खून केल्याच्या घटनेवर नागरिकांनी काय प्रतिक्रिया दिल्यात पाहूयात. दादा, वसईमध्ये एकतर्फी प्रेमातून एका तरुणाने तरुणीवर पाण्याने वार करत तिचा भर रस्त्यात खून केलाय.
हा सर, तर मला असं वाटतंय की पोलीस म्हणून ते प्रत्येक ठिकाणी कुठपर्यंत पोहोचणार आहेत. तर प्रत्येक पालकांनी आपल्या मुलांकडं ते कसं वागतायत किंवा त्यांना लहानपणापासून शिक्षण देत असताना इतर मुलींचा आदर करणं आणि त्याचप्रमाणे पोलिसांनी शाळेमध्ये जाऊन मुलांना याबाबत जागृत करणं आणि इतरांचा आदर करायला लावणं आणि वेगवेगळी मूल्य त्यांच्यामध्ये अंतर्भूत करणं शिक्षकांनी आवश्यक आहे असं मला वैयक्तिक वाटतंय.
आपण बघतो की ज्यावेळी घटना घडली, ज्यावेळेस आरोपी त्या मुलीला पाण्याने मारत होता, त्यावेळेस काही लोक व्हिडिओ करत होते.
हां हां हा सर, ही कुठंतरी आपली एक समाजाची मानसिकता दिसून येते त्याच्यातून. तर त्यावेळी फक्त एक युवक वाचवायला आला आणि अशा वेळेस इतरांनी पुढाकार घेतला असता तर ती मुलगी आज जिवंत दिसली असती. खरं तर हा सर एका व्यक्तीनं घेतल्यापेक्षा आपण एक समाजाने घेतलेला बळी असं म्हणू शकतो. आणि आपण त्या मुलीकडे ते फक्त इतर वेगळी व्यक्ती असं बघण्याऐवजी आपलीच हा प्रसंग कधीतरी आपल्या जवळच्या व्यक्तीवर येऊ शकतो. आपली बहीण आहे, आपल्या ज्या आसपासच्या मैत्रिणी आहेत, त्यामुळं सर्वांनी ह्याच्या दृष्टीनं आपलं आपलं समजून वागायला पाहिजे असं वाटतंय.
सिस्टीम मधून काय आपण बदल करावा असं वाटतंय? वारंवार घटना घडतात. काही दिवसांपूर्वी सदाशिव पेठेमध्ये सुद्धा एका मुलीवर कोयत्याने वार करण्याचा प्रयत्न झाला होता. त्यावेळी कुठंतरी एका मुलाने तिचा प्राण वाचवल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. पण दुसऱ्या बाजूला वसईमध्ये बघतोय की अशा घटना घडताना व्हिडिओ केले जात आहेत.
हा सर. हा सर, म्हणजे जे MPSCची घटना घडली होती तसं पेठेत, त्यावेळेस तो एक जागृत मुलगा होता, त्यानं MPSCचा अभ्यास करणारा होता आणि त्याला माहिती होतं. पण वसईच्या ठिकाणी ही गोष्ट दिसली नाही. म्हणजे या ठिकाणी कुठं तर दोन टोकाची भूमिका आढळती आणि त्या ठिकाणी पण म्हणजे पोलिसांनी एक आपण काय म्हणू कम्युनिटी पोलिसिंग आहे त्याला चालना द्यायला हवी असं वाटतंय मला, जेणेकरून लोकांमध्ये याबाबत उत्स्फूर्तपणे पुढे येतील या गोष्टी करण्यासाठी.
सर्वप्रथमतः ज्या पद्धतीने लोक शूट करत होती तिथं एक समाजाची मानसिकता दिसून येते की ज्या पद्धतीनं त्या मुलीवर पाण्याने वार करत होते, समाज बघत होता, याला कुठंतरी प्रशासकीय म्हणजे गृह पोलीस खातं जबाबदार आहे असं वाटतं मला.
का म्हणजे आपण बघतोय की पुण्यामध्ये सुद्धा घटना घडली होती, त्यावेळेस त्या मुलीला कोणीतरी मदत करणारं पुढे आलं होतं म्हणून त्या मुलीचे प्राण वाचले होते.
हो,
असं काही वसईमध्ये दिसलेलं नाही. काही दिवसांपूर्वी याच मुलीने पोलीस स्टेशनमध्ये तक्रार केलेली होती आरोपीच्या विरोधात, पोलिसांनी दखल घेतली.
या ठिकाणी निश्चित तसं पाहिलं तर जर दक्षता घेतली असती तर आत्ता ती मुलगी जिवंत दिसली असती. यात कुठेतरी पोलिसांचा हाल गजरीपणा दिसून येतो.
या सगळ्या याला जबाबदार कोण वाटतंय? कारण वारंवार घटना घडतात, अशा एक समाज जबाबदार वाटतो.
एक समाज, परत जे गृह खातं आहे, पोलीस डिपार्टमेंट, याला पूर्णतः जबाबदार मानतो मी.
हा सर, मी आता जस्ट लाईव्ह तो बघितला व्हिडिओ आणि भयानक परिस्थिती झालेली आहे मला असं वाटतं तो व्हिडिओ बघून. कारण लोक सोशल मीडियाच्या इतक्या आहारी गेलेत की लोकांना त्या मुलीचा जीव नाही का, तिला मदत करण्याच्यापेक्षा तिचा व्हिडिओ काढून सोशल मीडियावर टाकण्या इतकं म्हणजे नाही का त्यांना तो महत्त्वाचा वाटला की व्हिडिओ तिचा सोशल मीडियावर टाकावा.
आपल्या सध्या महाराष्ट्रामध्ये आहे ना अशा भयानक घटना गेल्या वर्षभरापासून आपण बघतोय, जशी की पुण्यातली झालेली, मुंबईमधली घडलेली घटना. या सोशल मीडियामुळं भयानक लोकांची मानसिकता बिघडलेली आहे. जसा बिहार UPमध्ये ज्या घटना होत आहेत तशा महाराष्ट्रात आता होऊ लागलेल्या आहेत. त्याच्यामुळं असं वाटतंय की नाही का महाराष्ट्र बिहार UP सारखा होऊ लागला का काय, कारण प्रशासनाचं पण याच्यावर असं वाटत नाही की मला की धाक असेल किंवा एखादी घटना घडल्यानंतर त्या घटना कमी होतील असं वाटत होतं, पण त्या घटना भयानक वाढायला लागलेल्या आहे, त्याचं प्रमाण वाढायला लागलेलं आहे. त्याच्यामुळं लोकांची मानसिकता नाही का सोशल मीडिया सोडून एखादी घटना घडल्यानंतर कदाचित तो व्हिडिओ बघितल्यानंतर असं लक्षात आलं की जर तिला मदत केली असती तिथल्या थांबलेल्या लोकांनी, जे व्हिडिओ काढतायत लोक, तर त्यांनी मदत केली असती किंवा त्या मुलाला जर पकडलं असतं किंवा कारवाई केली असती ना, तर तिचा कदाचित जीव पण वाचला असता. तर तसं न करता त्यांना तो व्हिडिओ काढून सोशल मीडियावर टाकणं जास्त महत्त्वाचं वाटू लागलं. त्यामुळं लोकांची मानसिकता पण बदलू लागलेली आहे, भयानक परिस्थिती झालेली आहे.
आपण बघतोय की म्हणजे काही दिवस म्हणजे एक दिवस आधीच त्या मुलीने पोलिसात तक्रारही केली होती, परंतु पोलिसांकडून आरोपीला सोडण्यात आलं. त्यामुळे या सगळ्या घटनेला जबाबदार कोण वाटतं?
हा सर, तेच.
सिस्टीम जबाबदार वाटतं, समाज जबाबदार वाटतं, कोण वाटतं?
हा तेच म्हणलं सर आता की नाही का समाजाची मानसिकता पूर्णपणे बदलून गेलेली आहे. ठीक आहे, आपण प्रशासनाला पण जबाबदार धरू शकतो, पण तो व्हिडिओ बघताना असं वाटलं की नाही का मी तिथं असतो तर माझं काय कर्तव्य आहे माणूस म्हणून, नाही का माणूस म्हणून बघा तुम्ही तुमच्या ओळखीची जरी असती ना तरी तुम्ही मदत केली असती ती, पण तुम्ही जर व्हिडिओ काढताय तो तिला बघून, ती घटना बघून, तर तुमची मानसिकता भयंकर भयंकर क्रूर झालेली आहे. तुम्हाला सोशल मीडिया महत्त्वाचा वाटतोय, तुम्हाला तो व्हिडिओ काढून टाकायला, पण तिचा जीव महत्त्वाचा वाटत नाही, मला असं वाटतंय. त्याच्यामुळं प्रशासन नाही का आपण बाकीच्या घटना बघितल्यानंतर प्रशासन तर आहेच जबाबदार, पण लोकांनी पण भयंकर बघ, आपण काय UP बिहारमध्ये राहत नाही आहे की एखादी घटना होताना बघून आपण पळून जाणं किंवा काय, आपण महाराष्ट्रातले नागरिक आहोत. त्याच्यामुळं आपली मानसिकता अशी पाहिजे की एखाद्या आई बहिणीवर जर अत्याचार होत असेल तर ते थांबवणं आपलं प्रथम कर्तव्य आहे. प्रशासन, पोलीस ह्यानंतरच्या गोष्टी, त्या घटना घडल्यानंतर त्या ॲक्शन घेतात किंवा काय त्या पुढच्या गोष्टी. पण माझं मनापासून आहे वैयक्तिक असं मत आहे की नाही का माणसं म्हणून आपण त्या गोष्टीकडे बघणं आणि ते मदत करणं लय गरजेचं आहे.
आपण वारंवार बघतो की एकतर्फी प्रेमातून घटना घडतायत. पुण्यामध्ये आपण बघितलं की कोयत्याने वार करून एका तरुणीला मारण्याचा प्रयत्न झाला होता. परत दर्शना पवारची पण केस आहे. आताही एकतर्फी प्रेमातूनच हा जो प्रकार घडलेला आहे. एक तरुण म्हणून काय वाटतं की काय केलं पाहिजे ही मानसिकता बदलण्यासाठी?
नाही सर, भयानक मानसिकता म्हणजे याला प्रेम म्हणू शकत नाही आपण, नाही का. एवढा क्रूरपणा आपण करतो म्हणल्यानंतर ते प्रेम असू शकत नाही, ते भयंकर आहे. तर मी अजून त्याच्यावरच येतो की सोशल मीडियामुळं भयंकर मानसिकता बिघडलेली आहे. प्रेम ही कॉन्सेप्ट जुनी ती विसरत चाललेली आहे माणसं, नाही का. एखादी गोष्ट मिळवायची तर ती मिळाली तर ठीक आहे, नाही तर तिला संपवायची, अशी मानसिकता होत चाललेली आहे महाराष्ट्रात.
सर, ही तर एक क्रूरतेची मानसिकता असं मला वाटतं. कारण कोणताही व्यक्ती असेल, जो माणूस असेल, ते अशी कल्पना करणं किंवा कृती करणं हेच मुळात एक म्हणजे माणसाला शोभणारं कृत्य नाही आहे. जरी ते प्रेम प्रेमिका असतील तरी पण एखाद्या जर रिलेशनमध्ये काहीतरी छोटं वाद वगैरे झाले असतील, पण त्याचा अर्थ असा होत नाही की कुणाचा कोयत्याने किंवा त्या लोखंडाच्या सळीने खून करणं ही अतिशय क्रूर आणि क्रूर आहे. ॲक्च्युली दिल्लीमध्ये पण अशी घटना घडली होती आणि ह्याच्यामध्ये मला वाटतं एक सामाजिक माणसांचं पण एक ध्येय लागतं की बाबा त्यांनी पण स्वतःहून आपण पुढे येऊन की बाबा ते काय कर ॲटलिस्ट दोन वार केल्यानंतर जी आसपासची जो मुलं होती त्यांनी थांबवलं असतं, त्या मुलगीचा जीव वाचला असता. तर याच्यातून त्या मुलाची मानसिक क्रूरता पण समजते आणि समाजाची आता जी परिस्थिती आहे ती पण समजते. आता आपल्याला दोन्हीमध्ये बदल करायची गरज आहे असं मला वाटतं.
आपण बघतोय की त्या मुलीचे प्राण वाचवता आले असते तरी लोकांनी आहे ना व्हिडिओ शूट करण्यावर भर दिलाय.
येस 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 तेच म्हणतोय सर मी. कारण त्या आता तर ती घटना घडली, ती मुलगा तर कृत्य कृत्य केलं त्यानं, पण जी थांबू शकला असता ते म्हणजे शक्यता होती थांबवण्याची, पण ते मुलांनी थांबवली नाही. म्हणजे लोकांनी जे आसपास जे शूट करत होते त्यांनी फक्त ते सोशल मीडियावरती, आता तुम्ही म्हणता सगळं बरोबर आहे, पण I think मानसिकतेचा फरक आहे हा, त्यांनी थांबवायला हवं होतं ॲक्च्युली.
त्या मुलीने एक दिवस आधी जे आहे पोलीस स्टेशनमध्ये तक्रार केली होती त्या आरोपीच्या विरोधात. पोलिसांनी योग्य वेळी दखल घेतली असती तर प्राण.
हो हो, खूप यात पोलिसांचं पण खूप महत्त्वाचं कार्य घडू शकलं असतं, पण मला वाटते आपले जे पोलीस संस्था आहे बाकी सगळ्यामध्येच सुधार करण्याची गरज आहे, कारण अशा घटना वारंवार घडत आहेत आपल्या समाजामध्ये आणि त्याच्यामध्ये बळी ह्या मुली पडत आहेत शक्यतो. मुलांचं एक त्यांना असं वाटतं की म्हणजे इगोवरती घेतात, एखादी गोष्ट त्यांनी जर मुलीने नाही म्हटली तर मुलं ती इगोवरती घेतात आणि एक जे अनैतिक गोष्टी असतात, ज्या असं कृत्य करणं, खून करणं वगैरे, त्यांना हे चुकीचं आहे आणि पोलिसांनी ह्याच्यावरती थोडासा बळ घातला पाहिजे जरा.
दादा, अशा वारंवार घटना घडतात की रोखण्यासाठी एक युवक म्हणून काय वाटतं की काय पुढाकार घेतला पाहिजे सदर बाबत?
सर, मला असं वाटतं एक युवक म्हणून मला असं वाटतं की सुरुवातीला एक युवकाने एक स्वतःहून एक स्वतःमध्ये बदल केला पाहिजे की कुठली जरी मुलगी आपल्याला नाही म्हणते किंवा नाही ती आपल्याला नकार देते कुठल्या गोष्टीला, तर ती गोष्ट एक इगोवरती न घेता एक नकार म्हणून सहजासहजी घ्यायला पाहिजे आणि आपल्या मानसिकतेमध्ये एक खूप मोठा बदल केला पाहिजे. त्याचसोबतच आपल्या ज्या शिक्षण संस्था आहेत किंवा जे तुमच्यासारखे जे मीडियाकर्मी आहेत त्यांनी पण आपल्या चॅनलवरती युवकांनी कसं वागायला हवं त्याबद्दल पण थोडेसे समुपचार केले तर मला वाटतं थोड्या प्रमाणात तरी बदल होईल असा.
या आरोपीवर काय शिक्षा झाली पाहिजे असं वाटतं की जेणेकरून अशा घटना होऊ नये त्यासाठी इतरांवर?
तर ह्यासाठी तर एकच मृत्यूची शिक्षा आहे, पण जे कोर्ट योग्य ठरवेल ते ठीक शिक्षा, पण कृत्य म्हणजे कठोराती कठोर शिक्षा झाली पाहिजे, जेणेकरून जे पुढचे विचार करतील ह्याच्यावर त्यांना धाक बसला पाहिजे या गोष्टीचा.
हे आता फार वाढत चाललंय की अशा घटना रस्त्यावर घडत असतात आणि लोक काही त्याच्यावर काही उपाय न करता नुसते व्हिडिओ काढत असतात. जर लोकांनी तिथे अशा घटना घडत असताना स्वतः काही ॲक्शन घेतली तर त्या व्यक्तीचा तर जीव वाचेलच, पण पुढे भविष्यात ज्या अशा घटना घडतील त्यांना कुठेतरी आळा बसेल. त्याच्यामुळे आपण एक सामाजिक बांधिलकी म्हणून तरी समाजाने किंवा जे तिथे उपस्थित लोक आहेत त्यांनी आपली एक सामाजिक जबाबदारी म्हणून या गोष्टींकडे बघितलं पाहिजे आणि स्वतः मध्यस्थी न करता किंवा ॲटलिस्ट पोलिसांना तरी या गोष्टींबाबत कळवलं पाहिजे.
ज्यावेळी घटना घडली, आपण पुण्यामध्ये पण बघतो की सदाशिव पेठेमध्ये कोयत्याने एका मुलीवर वार करण्याची घटना घडली होती. त्यावेळेस त्या मुलीच्या मदतीला कोणीतरी धावून आलं म्हणून तिचे प्राण वाचले, परंतु इथं मदत करू शकले असताना सुद्धा कोणीही पुढे आलं नाही.
हो हो. ती मानसिकताच हल्ली समाजाची झालेली आहे. कुठला ॲक्सिडेंट असेल किंवा अशा काही घटना असतील तर लोक पुढे यायला तयार नसतात किंवा व्हिडिओ सोशल मीडियाचा एवढा इन्फ्लुएन्स झाला की लोकांना ते व्हिडिओ काढणं, एखाद्याचा जीव वाचवण्यापेक्षा व्हिडिओ काढणं महत्त्वाचं वाटतं. तर हे कुठेतरी बदलण्याची गरज आहे.
आणि बघतोय की ही घटना घडण्याच्या आधी एक दिवस आधी मुलींनी त्या आरोपीच्या विरोधात पोलिसात तक्रार केली होती. पोलिसांनी योग्य दखल घेतली नाही म्हणून ही घटना घडली आहे. यात पोलीस जबाबदार आहेत का एक नागरिक म्हणून आपण जबाबदार वाटतं की ओव्हरऑल आपली सिस्टीमच अशी होते त्यामुळे वारंवार घटना घडते?
नागरिक म्हणून आपली सुद्धा जबाबदारी आहे की अशा घटनांना दुर्लक्षित न करता त्यांच्याकडे काहीतरी त्यांच्यावर उपाय सुचक केला पाहिजे. आणि पोलिसांनी जर त्यांची कंप्लेंट घेतली नसेल तर मग त्यातही म्हणजे जर त्यांनी वेळेवर लक्ष दिलं असतं तर कदाचित ही घटना घडली नसती पुढे.
मॅडम, आपण आणखी बघतोय की पुण्यामधली कोयत्याची म्हणजे मुलीवरती कोयत्याने हल्ला करण्याचा प्रकार असेल, प्रदर्शना पवारचं जी पण केस आपल्याला माहितीच आहे. ज्यावेळी एखाद्या मुलाला नकार मिळतो त्यानंतर कुठेतरी मुले हिंसेकडे जात आहेत. तुम्हाला काय वाटतं की ही मानसिकता कशी बदलली गेली पाहिजे?
की जर एखादी व्यक्ती आपल्याला नाही म्हणत असेल किंवा त्याने नकार देत असेल तर आपण त्याला पॉझिटिव्हली घेतलं पाहिजे. म्हणजे एखाद्या ठीक आहे वाईट वाटतं, पण असं एखाद्याला एखाद्यावर जीव घेणं, हल्ला करणं त्यातून ते चुकीचं आहे. म्हणजे तिथून तुम्ही दुसऱ्या गोष्टी काहीतरी त्याच्यावर उपाय बघितला पाहिजे, पण हे एखाद्याचा जीव घेणं हे कधी चुकीचंच आहे.
अशा घटना रोखण्यासाठी म्हणजे ज्या ज्या कोणी अशा घटना पुढे करू नयेत यासाठी या आरोपीवर अशी काय शिक्षा व्हावी असं वाटतं जेणेकरून इतरांना त्याचा जरब बसेल?
सर, म्हणजे पोलीस तर त्यांच्यावर आता कारवाई करतीलच, अटक होतं, पण जे ट्रायल होतात त्याच्यात लवकर शिक्षा होत नाही किंवा पोलीस आरोपी बेलवर सुटतात, त्याच्यामुळे मग बेलवर सुटण्याचं प्रमाण असेल किंवा शिक्षा लवकर न होण्याचं प्रमाण असेल, त्याच्यामुळे एक लोकांमध्ये ती भीती कमी होत चालली आहे. तर मग मला असं वाटतं की लवकरात लवकर जर शिक्षा झाली तर त्याचा फायदा होऊ शकतो.
नाही सर, हे तर पूर्णपणे चुकीचं आहे. म्हणजे आजकाल ह्या घटना घडत चाललेल्या आहेत आणि लोकं फक्त बघायची भूमिका करतात, त्याच्यावर काही ॲक्शन घेत नाहीत. आणि त्याच्यात असं पण ऐकायला आलं की पोलिसांकडे तिने केस केली होती आदल्या दिवशी, पण मग त्याच्यावर पण ॲक्शन घेतली गेली नाही. ही नक्कीच खूप दुर्दैवी घटना आहे. पण आपण एक जबाबदार नागरिक म्हणून एक पाऊल उचललं पाहिजे आणि अशा गोष्टी थांबवल्या पाहिजेत कुठेतरी, की ह्या घटना आजकाल खूप वाढत चाललेल्या आहेत. तर फक्तच सोशल मीडियाचा वापर करायचा, तिथे व्हिडिओज काढायचा, याच्यापेक्षा आपण पुढे जाऊन एक पाऊल टाकून तिला मदत करणं किंवा त्या आरोपीला थांबवणं गरजेचं आहे.
आपण बघतोय की सदाशिव पेठेमध्ये सुद्धा अशीच घटना घडली होती. त्यावेळेस त्या मुलीच्या मदतीला कोणीतरी धावून आलं म्हणून मुलीचे प्राण वाचले होते. तर ही जी मानसिकता आहे की ज्या प्रकारे व्हिडिओ शूट केले जातात, या मानसिकतेबद्दल कशी बदलली गेली पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
हो सर, नक्कीच बदलली गेली पाहिजे. आणि ती पण खूपच वाईट घटना घडलेली तेव्हा त्या मुलीसोबत. आणि तेव्हा MPSCचे स्टुडंट होते ज्यांनी तिला मदत केली होती. आणि जेव्हा एखादी मुलगी नाही म्हणते किंवा ती, तर तिच्या त्या विचाराचा त्याने म्हणजे सन्मान केला पाहिजे की ती का नाही म्हणते, त्याच्यामागे काहीतरी कारण असेल ते समजून घेतलं पाहिजे ॲक्च्युली. पण आजकाल तसं होत नाही आहे. शॉर्ट टेम्पर्डमुळे मुलं काहीतरी प्राणघातक हल्ला करतात त्या मुलीवर, तर ते नक्की चुकीचं आहे.
अशा घटना रोखण्यासाठी सरकारने काय पुढाकार घेतला पाहिजे असं वाटतं? कारण वारंवार घटना घडतात.
Yes sir, तर सरकारने तसं आहे, म्हणजे सरकार त्याची इम्प्लिमेंट होत नाही आपल्याकडे. तशा योजना आहेत, तसे म्हणजे आजूबाजूला पोलीस, आपण अर्जंट इमर्जन्सी डायल करू शकतो काही नंबर, की काहीतरी त्यांच्यासोबत चुकीचं घडतंय. पण एवढंच की मुलींना त्याच्याबद्दल जागरूक करायला पाहिजे की तुमच्याकडे अशा पण सोयीसुविधा आहेत, तुम्ही आधी पोलिसांकडे पण जाऊ शकता, कोणी प्रौढ व्यक्ती असेल त्यांना तुम्ही सांगू शकता आधी की माझ्यासोबत असं घडतंय. मुली शक्यतो ते सगळं लपवून ठेवतात की नको, लोकं काय विचार करतील, पण असं नाही झालं पाहिजे, मुली बोलल्या पाहिजेत. येस.
नाही, हे चुकीचंच आहे की बघताना आता एखाद्याचा खून होते, माणुसकीला काळिंबा फासणारीच घटना आहे. एखाद्या महिलेचा किती पण काही विरोध असो किंवा मागचं काही बॅकग्राऊंड असो किंवा किती पण वाद असो, पण असं महिलेवर अत्याचार होत असताना जर बघण्याची भूमिका जर कोणी घेत असेल तर हे खरोखरच चुकीची गोष्ट आहे.
आपण बघतो की सदाशिव पेठेमध्ये सुद्धा अशीच घटना घडली होती. कोयत्याने हल्ला करण्याचा प्रकार झाला होता. त्या मुलीच्या मदतीला कोणीतरी धावून आलं, त्यामुळे तिचे प्राण वाचले होते. इथं पण तसं करता येऊ शकलं असतं, पण कोणीही पुढे आलं नाही.
हो, 100% असं करता आलं असतं. पण आता लोकांची मानसिकता आपण कसं सांगणार? अशा घटना भरपूर घडलेल्या असताना लोकांनी आपणहून सामोरं गेलं पाहिजे, त्या घटनांना थांबवलं पाहिजे. चूक वाईट ते नंतर कोर्ट किंवा काही असेल पोलीस ते बघतायत नंतर असं.
एक दिवस आधी त्या मुलीने पोलिसात त्या आरोपी विरोधात तक्रार केली होती आणि त्याच्या उद्याच्या दिवशी ही घटना घडली.
हम्म.
त्यामुळे एकंदरीत या सगळ्या घटनेला जबाबदार कोण वाटतं? पोलीस जबाबदार वाटतात, एक नागरिक म्हणून आपण जबाबदार वाटतो, की आपली सिस्टीमच तशी झाली आहे सगळी?
नाही, सिस्टीमला पूर्ण दोष देऊन पण काय नाही, पण तक्रार केल्यानंतर जर अशा घटना होत असेल तिथं बी थोडंफार हे बघितलं पाहिजे की सिक्युरिटी काय आहे त्याच्यात. पण पोलीस पण काय करणार की एकदमच एका दिवसात काल तक्रार केली ना आज परत हे घडलं, त्याला जबाबदार बी आता तो व्यक्तीच असेल स्वतः. त्यामुळे
ज्यावेळेस प्रेमात नकार मिळतो त्यावेळेस वारंवार हिंसेच्या घटना होत आहेत, थेट मुलीवर जीवघेणे हल्ले होत आहेत. सदाशिव पेठेतली घटना असेल, दर्शना पवारचं प्रकरण असेल किंवा वसईमध्ये कालची घटना असेल, असं वारंवार घडतंय.
वारंवार ते काय आता प्रेमाचं आपल्याला एवढं माहीत, पण आता हे असं घटना नको घडायला. प्रेमात जरी असेल किंवा एकतर्फी जरी प्रेम असेल तरी ते कुठंतरी थांबवलं पाहिजे. मुलांना पण विचार केला पाहिजे की असं दोन्ही बाजूंनी विचार करून या घटना थांबल्या पाहिजे.
दरम्यान या गंभीर घटनेवर भाजपा महिला मोर्चाच्या प्रदेशाध्यक्षा चित्रा वाघ यांनी संतप्त प्रतिक्रिया दिली आहे.
नमस्कार. काल वसईमध्ये एका मुलीची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. ही घटना अत्यंत दुर्दैवी आणि मनाला अतीव वेदना देणारी आहे. या घटनेची तात्काळ दखल राज्याचे संवेदनशील गृहमंत्री devendrafadnavis यांच्याकडनं घेण्यात आली. मीरा भाईंदरचे पोलीस आयुक्त यांना त्यांनी सूचना केल्या. अवघ्या काही मिनिटात पोलीस घटनास्थळी पोहोचले आणि या नराधमाच्या मुसक्या आवळण्यात आल्या. या घटनेमध्ये चांगल्यात चांगले सरकारी वकील देण्यात येतील. या नराधमाला फाशीची शिक्षा होईल याबद्दल माझ्या मनात कुठली शंका नाही. या संदर्भामध्ये आज वसई झोन 2 च्या DCP पौर्णिमा मॅडम, त्याचबरोबरीने आचोळेचे सिनियर PI Balasaheb Patil आणि त्याचबरोबरीने प्रिव्हेंटिव्ह सेलचे PI Borse यांची त्या ठिकाणी भेट घेतली आणि त्यांच्याकडनं माहिती घेतली असता मयत पीडिता आणि त्याचबरोबरीने आरोपी यांचे गेल्या 6 वर्षांपासून प्रेमसंबंध होते. तिच्या आयुष्यात दुसरा कोणतरी आल्याचा संशय आणि त्या रागातून त्याने या मुलीची निर्घृणपणे हत्या केली आहे. यामध्ये नराधमाला फाशी होईल त्याच्याबद्दल काही शंकाच नाही, परंतु ही मारहाण होत असताना जवळपास 16 वार त्या मुलीच्या अंगावर झाले आणि हे होत असताना लोकांनी त्यांचे हात तिच्या मदतीला सरसावण्याच्या ऐवजी आपले मोबाईल हातामध्ये धरून व्हिडिओ काढण्यामध्ये धन्यता मानली. ही अत्यंत खेदाची गोष्ट आहे. मला विचाराल तर ही सुद्धा एका प्रकारची विकृतीच आहे. यामध्ये मोबाईलला धरलेले हात जर त्या मुलाला पकडण्यामध्ये पुढे सरसावले असते तर कदाचित आज एका आरतीचा जीव वाचला असता. या विकृतांना वेळीच रोखण्यामध्ये पोलिसांसोबतच समाज म्हणून तुमची माझी सगळ्यांची जबाबदारी आहे आणि हे आपली नैतिक जबाबदारी आपण सगळ्यांनी पार पाडली पाहिजे, ज्यामुळे अशा हजारो मुलींचे ज्या ज्या मुली अडचणीमध्ये आहेत, हे विकृत त्यांच्यासोबत जे काही त्या ठिकाणी प्रकार करतायत त्यांना रोखण्यामध्ये नक्कीच मदत होईल असं मला वाटतंय. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वसईतील गेवराईपाडा येथे आरती यादव या तरुणीचा रोहित यादव या तरुणानं भर रस्त्यात पाण्यानं 16 वार करत खून केला. ही घटना घडत असताना रस्त्यावर बघ्यांची गर्दी झाली होती. मात्र आरतीला मदत करण्याऐवजी हे बघे मोबाईलमध्ये व्हिडिओ शूट करण्यात दंग होते. या नराधमाबाबत आरती यादवनं पोलीस ठाण्यामध्ये या अगोदरही तक्रार दाखल केली होती. मात्र पोलिसांनी तक्रार दाखल करण्यास दिरंगाई केली. पोलिसांनी जर आरतीच्या तक्रारीची गांभीर्याने दखल घेतली असती तर आरती आज वाचली असती. TOP NEWS MARATHIसाठी संकेत देशपांडे, पुणे.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I'm telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.